नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळी नाश्त्यासाठी काय बनवायचा हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर अगदी खमंग, कुरकुरीत आणि 10 मिनिटात तयार होणाऱ्या गव्हाच्या पिठाचा डोसा तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, खूप छान होतो. चला तर मग पाहूया. त्यासाठी अगोदर आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने पाव वाटी रवा घ्यायचा आहे. रवा बारीक किंवा जाड कोणताही असला तरीही चालेल. त्यानंतर एक चमचा बेसन पीठ घ्यायचं आहे. एक चमच्यापेक्षा जास्त बेसन पीठ घेऊ नका. बेसन पीठ घेतल्यामुळे डोसा हा तांदळाच्या डोसासारखा टेस्टी लागतो. त्यानंतर याच्यात मी अर्धा चमचा साखर टाकून घेतलेली आहे. साखर टाकल्यामुळे डोशाला कलर हा खूप छान येतो. आता आपण झाकण लावून घेऊया आणि याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मी ते सगळं साहित्य मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. एकदम बारीक असं हे वाटलेलं आहे. गव्हाच्या पिठासारखाच बारीक असा रवासुद्धा वाटला जातो आणि सगळे व्यवस्थित असं मिक्ससुद्धा होतं. त्यामुळे मिक्सरच्या भांड्यात टाकून हे सगळं एकदा फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक असं सगळं एकजीव झालेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीने आपल्याला यामध्ये पाव वाटी दही टाकून घ्यायचं आहे. साधारणतः 3 चमचे दही आहे. आता हे यामध्ये टाकून घेऊया. सगळे साहित्य एकाच वाटीने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आता दही आपण पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. दही थोडंसं मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं थोडं पाणी टाकून घेऊया आणि याचं एक आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. गुठळ्या न होऊ देता अगदी एकजीव असं आपण हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. जसे लागेल तसे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेऊया. आपल्याला पीठ हे साधारणतः 3-4 मिनटं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा गव्हाच्या पिठाचा डोसा जर तुम्ही बनवला आणि कुणाला दिला तर ते ओळखणारसुद्धा नाहीत की हा गव्हाच्या पिठाचा डोसा आहे. अगदी तांदळाच्या पिठाच्या डोशासारखाच कुरकुरीत आणि एकदम पातळ असा हा डोसा तयार होतो आणि अगदी झटपटसुद्धा होतो. आयत्या वेळीसुद्धा आपण हा डोसा बनवू शकतो. याला आपल्याला अगोदर कोणतीही तयारी करायची गरज पडणार नाही. पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एक 10 मिनटं झाकण ठेवून घेतलेलं आहे. 10 मिनटानंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक पाव चमचा खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. याच्यावर 2 चमचे पाणी टाकून घेऊया आणि पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्हाला डोसे बनवायचे आहेत त्याचवेळी यामध्ये खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं पीठ हे एकदम हलकं झालेलं आहे आणि पूर्ण एकजीवसुद्धा झालेला आहे. अगदी तांदळाच्या बॅटरसारखंच आपलं हा गव्हाच्या पिठाचं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम हलकं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर मी इथे गॅसवर डोशाचा तवा गरम करायला ठेवलेला होता. मी याला थोडंसं कपड्याने पुसून घेतलेलं आहे. तेल वगैरे काही टाकलेलं नाही, तरी पण आपला डोसा हा एकदम छान होतो.
तवा हा अगोदर चांगला गरम करायचा आहे आणि गॅस पूर्ण कमी करून घ्यायचा आहे, मगच हा आपण डोसा टाकून घेतलेला आहे. एक पळी बॅटर टाकायचं आहे आणि पळी न उचलता व्यवस्थित गोल फिरून आपण हा डोसा बनवून घेतलेला आहे. डोसा टाकून झाल्यानंतर गॅस हा फुल करून घ्यायचा आहे आणि थोडंसं कोरडं झाल्यानंतर वरून आपण थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल टाकून आपल्याला हा डोसा छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. वरून थोडासा लालसर होईपर्यंत आपण हा डोसा भाजून घेऊया. आता हा डोसा आपला छान भाजलेला आहे, वरून थोडंसं लालसर पण दिसत आहे. आपला डोसा काढून घेऊया. अगदी सहज निघतो, तव्यालासुद्धा बिलकुल चिटकणार नाही. एकदम पातळ कुरकुरीत असा झालेला आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीने एकदा डोसा तुम्ही नक्की करून बघा आणि आजची रेसिपी आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.